नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी कृष्णानगर ऑक्सिजन पार्कचे भव्य नूतनीकरण उद्घाटन पार. इचलकरंजी कृष्णानगर येथील महानगरपालिका ऑक्सिजन पार्कचे कैलासवासी मीरासाहेब इस्माईल गैबान यांच्या स्मरणार्थ माजी बिनविरोध नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती इचलकरंजी नगरपालिका लतीफ मीरासाहेब गैबान व युवा नेते परवेज गैबान यांच्या सौजन्याने व स्वखर्चातून भव्य नूतनीकरण करण्यात आले. या नूतनीकरण केलेल्या पार्कचे उद्घाटन माजी आमदार अशोकराव जांभळे, लतीफ गैबान व मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण मोठ्या उत्साहात पार पडले. ऑक्सिजन पार्कच्या नूतनीकरणामध्ये नागरिकांच्या सुरक्षिततेसह आरोग्यदायी व पर्यावरणपूरक सुविधा उभारण्यावर विशेष भर देण्यात आला आहे. यामध्ये एकूण अठरा स्ट्रीट लाईट्स बसवण्यात आले असून नागरिकांना बसण्यासाठी बारा आरामदायी बाकड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. पार्कमधील तीनशेहून अधिक झाडांची आकर्षक रंगरंगोटी करण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने पार्कमध्ये सात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून कंपाऊंडचे दुरुस्तीकरण करण्यात आले आहे. नागरिकांसाठी नियमित चालण्यासाठी स्वतंत्र वॉकिंग ट्रॅकची निर्मिती करण्यात आली आहे. त्याचबरोबर लहान मुलांसाठी स्वतंत्र खेळाचे मैदान उभारण्यात आले असून त्यामध्ये घसरगुंडी, वजन ताकडी, झोपाळे आदी खेळणी उपलब्ध करून देण्यात आली आहेत. प्रवेशद्वार सेक्शनमध्ये आकर्षक लॉन विकसित करण्यात आले असून विविध प्रकारच्या शोभेच्या व सावलीच्या झाडांचे रोपण करण्यात आले आहे. याप्रसंगी माजी आमदार अशोकराव जांभळे बोलताना म्हणाले की लतीफ गैबान यांनी कृष्णानगर परिसरामध्ये अनेक विकास कामे केले आहेत. त्यांनी अनेक प्रश्न आपल्या स्वखर्चाने मार्गी लावले आहेत. त्यांचाच वारसा म्हणून आज परवेज गैबान हेही सक्रिय राजकारणात सहभाग नोंदवत असून त्यांचे कार्य पाहून ते नक्की यशस्वी होतील असा मला विश्वास आहे. युवा नेते परवेज गैबान यांच्या संकल्पनेतून साकारलेले आहे ऑक्सिजन पार्क हे अत्यंत आदर्शवत असून सर्व लोकप्रतिनिधींनी यातून आदर्श घ्यावा असे पुढे बोलताना माजी आमदार अशोकराव जांभळे म्हणाले. यावेळी परवेज गैबान यांनी आपल्या भाषणामध्ये प्रभाग क्रमांक दोन मध्ये सोलर लॅम्प व इंटरनेट सेवा मोफत देण्यावर भर दिला जाईल असे सांगितले. तसेच इचलकरंजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांनी विकासनगर येथे ओपन पीस असता तरीही आम्ही विकसित केला असता असे नमूद केले व या भागातील नागरिकांचे नशीब चांगले आहे की ओपन पीस शिल्लक आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की प्रभाग क्रमांक दोनच्या सर्वांगी विकासाकरिता माजी आमदार अशोकराव जांभळे, लतीफ गैबान यांच्या नेतृत्वाखाली येणारी महानगरपालिकेची निवडणूक लढवणार असून आपण सर्वांनी मला, परवेज गैबान यांना व आमच्या संपूर्ण पॅनलला मताधिक्य देऊन निवडून द्यावे असे आवाहन केले. या नूतनीकरणामुळे कृष्णानगर परिसरातील नागरिकांना विरंगुळा, आरोग्य व पर्यावरण संवर्धनासाठी एक उत्तम सार्वजनिक सुविधा उपलब्ध झाली असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. याप्रसंगी प्रभागातील महिला, नागरिक, लहान मुले, मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते.